पहिल्या दिवशी जन्मल बाळ, श्रुतचंद्राची द्वितीया डाळ, उजेड पडला तिन्ही ताळ. भीम जन्मला हिंदूचा काळ, जुबाळा जुबाळा जू. भीम जन्मला हिंदूचा काळ, जुबाळा जुबाळा जू. दुसऱ्या दिवशी दुसरा वाण, दलित बंधूला वाटावे पान, बाळाचे रूप घडवावे छान. जय भीमाला गादीचा मान, जुबाळा जुबाळा जू. जय भीमाला गादीचा मान, जुबाळा जुबाळा जू. तिसऱ्या दिवशी तिसरा फाळ, सदैव महादेव भीमल कुळ, पाची पांडव कुंतीचे बाळ, जुबाळा जुबाळा जू. चौथ्या दिवशी चौकारी खरी, भीम नावले दुनव्यावरी, अठरा तारखेला फौज सारी, सारे मिळून शेरावरी. सभा भीमाची झाली या भारी, जुबाळा जुबाळा जू. सभा भीमाची झाली या भारी, जुबाळा जुबाळा जू. पाचव्या दिवशी पाचवी खरी, सटव्या ब्राह्मण येऊन मंदिरी, बाळाला घेऊन कड्यावरी, अक्षर टाकिले नाना या परी. भीम जन्मले देवावतारी, जुबाळा जुबाळा जू. भीम जन्मले देवावतारी, जुबाळा जुबाळा जू. सहाव्या दिवशी सावत्र शैन, आदत्री पालकी जय जय कारण, गांधी महाराज हात जोडून, असा देवाला नमस्कारन, बाबासाहेबाला प्रेम चढून, जुबाळा जुबाळा जू. बाबासाहेबाला प्रेम चढून, जुबाळा जुबाळा जू. सातव्या दिवशी फुलाचा हार, मोत्याची टोपी गादीच्या वर, भीम जन्मले माणिक हिर, जुबाळा जुबाळा जू. भीम जन्मले माणिक हिर, जुबाळा जुबाळा जू. आठव्या दिवशी आठवा रंग, पाठीमाग उभा पांडुरंग, चंद्र सूरव्या भीमाच्या संग, जुबाळा जुबाळा जू. चंद्र सूरव्या भीमाच्या संग, जुबाळा जुबाळा जू.
नवव्या दिवशी नवस बळी यज्ञ केले ते दोनव्यावरी. आपल्या यातीचा कोण कैवारी बाबासाहेब मोरी पुढारी जुबाळा जुबाळा जू. बाबासाहेब मोरी पुढारी जुबाळा जुबाळा जू. दहाव्या दिवशी संतोष बोले आस पाळण्या लावूनी सोल. बाबासाहेब बोल भाषाला सैना घेऊन चढण गादीला जुबाळा जुबाळा जू. सैना घेऊन चढण गादीला जुबाळा जुबाळा जू. अकराव्या दिवशी अकरावं पण असं आपल्या जय भीमान. धाडिले पत्र करावे दान राजभाषाला संग घेऊन. मग डोईला टोपिले वन जुबाळा जुबाळा झू. मग डोईला टोपिले वन जुबाळा जुबाळा झू. बाराव्या दिवशी बारावी येणी ब्राह्मणाने दिली भीमाला राणी. आकाशी मायन फिरवलं त्यानी गंगा यमुनाचं निर्मळ पाणी जुबाळा जुबाळा जू. गंगा यमुनाचं निर्मळ पाणी जुबाळा जुबाळा जू. तेराव्या दिवशी केलं यापन असं आपल्या जय भीमान. लिहिलं संविधान करावं ध्यान जुबाळा जुबाळा झू. लिहिलं संविधान करावं ध्यान जुबाळा जुबाळा झू. चौदाव्या दिवशी मोटर आली, मोटर येऊन दिल्लीला गेली. बाबासाहेबांनी आपल्याशी केली जुबाळा जुबाळा झू. बाबासाहेबांनी आपल्याशी केली जुबाळा जुबाळा झू. पंधराव्या दिवशी पंधरा तारीख भीमानी कायदा काढला बारीक. मांस खायाचं केलं बंद जुबाळा जुबाळा झू. मांस खायाचं केलं या बंद जुबाळा जुबाळा झू. सोळाव्या दिवशी सोळाव केली रामदास गुरुविद्या बोलला. जय भीमाचा पाळणा गाईला जुबाळा जुबाळा जू. जय भीमाचा पाळणा गाईला जुबाळा जुबाळा जू.